आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची राजकीय घडामोड. Ashish Shelar मंत्री झाल्यानंतर भाजपच्या मुंबई अध्यक्षपदासाठी आता मुंबईतील नेत्यांची मोर्चेबांधणी सुरू आहे. भाजप मुंबई अध्यक्षपदासाठी Pravin Darekar यांच्याही नावाची चर्चा आहे. मात्र त्यांच्या नावाला पक्षातनंच विरोध होत असल्याचीही चर्चा आहे. दरेकर हे मूळ भाजपचे नसून ते इतर पक्षातनं आले असल्यानं त्यांना पद देऊ नये असं काही नेत्यांचं मत आहे. त्यामुळे त्यांच्या नावाला अंतर्गत विरोध होतोय. एकीकडे भाजपच्या मुंबई अध्यक्षपदासाठी अनेक नेत्यांची आणि खास करून मुंबईतल्या नेत्यांची मोर्चे बांधणी सुरू आहे, तर दुसरीकडे Pravin Darekar यांच्याही नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, कोणाच्या नावाची जास्त चर्चा पाहायला मिळते आणि दरेकरांच्या नावालाही मोठा विरोध होतोय असं कळतंय?
भाजपमध्ये संघटनात्मक बदल आता सध्या सुरू आहेत. त्या धर्तीवर मुंबई भाजपचे अध्यक्ष विद्यमान Ashish Shelar यांच्याकडे कॅबिनेट मंत्रीपद सुद्धा आहे आणि मुंबईची जबाबदारी सुद्धा आहे. त्यामुळे मुंबईचे अध्यक्षपद पुढील काळात बदलणार हे जवळपास निश्चित आहे. अर्थात या सर्व गोष्टींमध्ये मुंबई अध्यक्ष नव्यानं होताना Pravin Darekar यांचं नाव सर्वाधिक आघाडीवर असल्याची चर्चा आता सध्या सुरू आहे. त्यानंतर अमित साटम, सुनील राणे आणि अतुल भातखळकर यांची सुद्धा नावं यामध्ये चर्चेत आहेत. पण Pravin दरेकरांच्या नावाला भाजपच्या अंतर्गतच एक नकारात्मक सूर दिसून येतोय. याचं प्रमुख कारण म्हणजे भलेही दरेकर संघटनात्मकमध्ये काम चांगलं करतायत, मराठी चेहरा आहे, विरोधी पक्ष नेते जरी राहिले असले तरी मूळ भाजपाचे नाही आहेत आणि आगामी निवडणुकीच्या तोंडावर भाजपाचा एक स्वतःचा चेहरा असणं गरजेचं आहे. मूळ कोर चेहरा जो विचारांचा आहे तो असणं गरजेचं आहे, विशेषतः संघटनामध्ये, कारण की मंत्र्यांमध्ये भाजपामध्ये आयात करण्यात आलेले अनेक नेते हे मंत्री झालेले दिसून येत आहेत. पण किमान निवडणुकीपर्यंत तरी भाजपमधला मूळ कोर चेहरा असावा अशा स्वरूपाचा एक सूर दिसून येतोय. विशेषतः अमित साटम असतील, अतुल भातखळकर असतील किंवा सुनील राणे असतील यांच्यापैकी एकांना संधी दिली जावी अशा स्वरूपाचा एक मतप्रवाह भाजपच्या अंतर्गत दिसून येतोय. Pravin दरेकरांच्या नावासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आग्रही आहेत असं समजतं. पण त्याचवेळी इतर मराठी चेहरा जो कोकणी मराठी चेहरा आहे यामध्ये इतरांची नावं सुद्धा प्रामुख्याने समोर येत आहेत. यामुळे दरेकरांचं नाव किती प्रामुख्याने पुढे चालेल याविषयी एक शंका व्यक्त केली आहे. पुढील काही काल दिवसांमध्ये या संदर्भात काही महत्वाच्या घडामोडी सुद्धा घडू शकतात. तुर्तास तरी दरेकरांचं नाव समोर येत असतानाच त्यांच्याबाबत एक नकारात्मक सूर सुद्धा भाजपा अंतर्गत उमटताना दिसून येतो.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी सागर.